वाटतंय की तो भाग जाऊ द्या. मला असं वाटतंय की सगळ्यांचाच असो, मी आपल्याला विनंती करणार की आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही तीर्थक्षेत्र आहेत, त्यापैकी शिंदखेडमध्ये अर्थात आपल्या तालुक्यामध्ये, या तालुक्यामध्ये काही तीर्थक्षेत्र आहे. त्या तीर्थक्षेत्रातलं नाव अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे मेहुणा राजा. मेहुणा राजाच्या परिसरामध्ये आपण सगळे बसलेले आहोत. मेहुणा राजामध्ये चोखोबारायांचा जन्म झाला. चोखोबारायांच्या सौभाग्यवतीचं बाळंतपण करण्यासाठी भगवान या ठिकाणी आले होते. वहिनी उघडादार हाका मारी, तो इथला प्रसंग आहे. बरे बाई तुम्हा देवाने धाडिले, पती माझे गेले कुणीकडे, तो इथला प्रसंग आहे. थांबाबाई आता शिवते मी चोळी, न लगे बनमाळी बोलत असे, हा इथला प्रसंग आहे. येऊ द्या गंधनी करतील बोळवण, कायमी उत्तीर्ण हो आता. चोखोबारायांच्या सौभाग्यवतीचं बाळंतपण करण्यासाठी या ठिकाणी या मेहुणा राजामध्ये जर खऱ्या अर्थाने स्वतः प्रभू येत असतील आणि चोखोबाराय यांचा अधिकार ज्ञानोबारायांच्या पंक्तीमध्ये बसण्याचा असेल, वारकरी संप्रदायाचा हा समन्वय आहे. ज्या पंक्तीमध्ये ज्ञानोबाराय आहे त्याच पंक्तीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये चोखोबाराय सुद्धा आहे. वारकरी संप्रदायामध्ये जो मान ज्ञानोबारायांचा आहे तोच मान खऱ्या अर्थाने चोखोबारायचा आहे. एखाद्या वेळेला त्याहीपेक्षा जास्त मान हा वारकरी संप्रदाय चोखोबारायांना या ठिकाणी देतो. ज्या ठिकाणी चोखोबारायांचा जन्म झाला, मला असं वाटतंय त्या ठिकाणाकडे या ठिकाणी असलेल्या नेत्यांचं आणि वारकऱ्यांचं जर दुर्लक्ष असेल तर हा आपला सगळ्यांचा अक्षम्य अपराध आहे, अक्षम्य अपराध आहे. लक्षात ठेवा. सगळ्या संतांची मंदिरं तुम्ही बांधताय, ज्ञानोबारायांचं, तुकोबारायांचं, नामदेव महाराजांचं एवढं मोठं मंदिर तुम्ही तयार करताय आणि चोखोबारायांच्या मंदिराकडे जर वारकरी संप्रदाय आणि नेते दुर्लक्ष करत असतील तर हे मला असं वाटतंय की या महाराष्ट्रात, या जिल्ह्यातील आणि या जिल्ह्यातील वारकऱ्यांचं हे अक्षम्य दुर्लक्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. मी जाधव साहेबांना अत्यंत मनापासून विनंती करतो की खऱ्या अर्थाने या वारकऱ्यांचा आशीर्वाद आपल्याला पुन्हा पुन्हा असाच मिळावा असं वाटत असेल तर चोखोबारायांच्या मंदिराकडे आपण मनापासून लक्ष द्यावं आणि वारकऱ्यांना जसं अपेक्षित आहे त्या पद्धतीने चोखोबारायांचं मंदिर तुम्ही बनवा. आराखडा असतो, शासन पैसेही घालते, पण शासनाच्या व्यवस्थेप्रमाणे जर तुम्ही त्या ठिकाणी बांधकाम करण्याचा विचार केला तर तो वारकऱ्याला कुठंच कामी पडणार नाही. मला माहित आहे एका ठिकाणी एका तीर्थावर 3 कोटी रुपये शासनाने खर्च केले आणि शासनाच्या पद्धतीने खर्च झाल्यामुळे लोकांनी त्याचे दरवाजे सुद्धा ठेवले नाही, खिंडार पडलेले आहे सगळे त्या ठिकाणी हे बांधकाम. म्हणून शासनाच्या पद्धतीने जर त्या ठिकाणी खर्च होत असेल तर आमची आपल्याला नम्र विनंती आहे, तुमची आहे का नाही?
हो.
नाही.
आहे आहे.
तुमची नाही विनंती, विनंती नाही तुमची.
झालं पाहिजे.
टाळ्या वाजवा जोरात. ही विनंती आपल्याला साहेबांना करायची आणि म्हणून मला असं वाटतंय की साहेब याकडे दुर्लक्ष करणार नाहीत.
संत
शिंदे साहेब या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने त्यांना गडबड असल्यामुळे गेले.
चोखोबाच्या मंदिरासाठी 1 लाख रुपये हातवर केला.
शिंगणे साहेबांना मी 10 वेळा विनंती केली साहेब यावर, मी औपचारिक बोलत नाही. बऱ्याचदा मी भेटीची वेळ मागितली, ती घरी असून सुद्धा मला भेट दिली नाही. अर्थात चोखोबारायच्या मंदिरासाठी आम्ही त्या ठिकाणी जात होतो. आमचा वैयक्तिक काहीही स्वार्थ नाही, लक्षात ठेवा. चोखोबारायच्या 1 लाख रुपयाची वर्गणी आम्ही जाहीर केली. अशा अनेक लाख जमा होतील, तुम्ही आमच्यावर सोपवा. त्या ठिकाणी 5 ते 10 कोटीचं मंदिर आपल्याला उभं करता येईल. आमच्या पद्धतीने चोखोबारायचं मंदिर व्हावं. जाधव साहेब, मी आपल्याला साष्टांग दंडवत करून हे प्रार्थना करतो, लक्षात ठेवा. मी आपल्याला साष्टांग दंडवत करून ही प्रार्थना करतो. हा आमच्या महाराष्ट्रातील कीर्तनकारावर असलेला कलंक आहे, तो तुम्ही पुसून काढा. लोक आम्हाला विचारतायत, पत्रकार विचारतायत, बरोबर आहे, तुम्ही एवढे सगळे तुमचे मंदिरं बांधले, आमच्या चोखोबाराकडे अजूनही तुम्ही दुर्लक्ष करताय, आम्हाला विचारताय, काय उत्तर द्यायचं? आणि म्हणून आपण काहीही कारण न सांगता मी जाधव साहेबांना अत्यंत मनापासून विनंती करतो की तुम्ही चोखोबारायाच्या मंदिराकडे लक्ष द्यावं आणि आमच्या वारकऱ्यांच्या पद्धतीने त्या चोखोबारायांच्या मंदिराचा विचार आपण करावा अशी विनंती करतो. 24ही तुमचंच आहे. चोखोबारायचं मंदिर जर झालं तर पुढचं 5 वर्ष सुद्धा तुमचीच आहे. साहेब, आम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या दावणीलाच आहोत, खरंच आहोत. एकही असा वारकरी नाही. तुम्ही बदलसाल, माणसं बदलतील, ते तुमच्या जवळची माणसं बदलतील, यांना तिकीट नाही दिलं दुसऱ्या पक्षात जातील, पण आम्ही शपथ घेऊन सांगतो, आम्ही दुसऱ्या पक्षात कधीच जाणार नाही, कधीच जाणार नाही. लक्षात. महाराष्ट्रातला सगळा सबंध कीर्तनकार आजही कोणचीही अभिलाषा न धरता आम्ही ठरवलेलं आहे. अरे आम्हाला सुद्धा स्वातंत्र्य आहे, आम्ही सुद्धा म्हणजे स्वतंत्र भारतामध्ये राहतो, आम्हाला काही कोणता तरी अधिकार आहे, आम्हालाही एखादा काहीतरी स्वतंत्र विचार करण्यासाठी आम्हाला नियमाने अधिकार दिलेला आहे. आम्ही तुमच्या दावणीलाच बांधलेले आहोत, म्हणून की काय आमच्या शब्दाकडे दुर्लक्ष होते मला माहित नाही. तर साहेब, नक्कीच आपल्याला हा आशीर्वाद अखंड राहिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा.
निश्चय का औपचारिक नाही, मनापासून बोलतो.
लाईट देवा, पडलं नाही पाहिजे.
चोखोबारायच्या मेहुणा राजा या ठिकाणच्या मंदिराकडे आपण मनापासून लक्ष घालावं आणि वारकरी संप्रदायाच्या पद्धतीने त्या ठिकाणी ते मंदिर व्हावं अशी आपल्याकडून अपेक्षा करतो, अशी आपल्याला मनापासून विनंती करतो. मी माझ्या शब्दाला या ठिकाणी थांबवतो.
समारंभाच्या ठिकाणी या ठिकाणी तात्काळ मंत्री महोदयांना.